shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उंबराच्या पानाचा एक अतिशय प्रभावी उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. काय आहे उद्याच्या दिवशी? तर audumberpanchami. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये औदुंबर वृक्षाला अतिशय महत्त्व दिलं जातं, कारण औदुंबर वृक्षाच्या मुळाशी दत्त महाराजांचा वास असतो आणि त्याच्यामुळे आपण औदुंबर वृक्षाखाली प्रदक्षिणा घालणं म्हणा, औदुंबर वृक्षाची पूजा करणं म्हणा, या गोष्टी ज्या आहेत त्या करत असतो. आपण जिथे कुठे मंदिरांमध्ये जातो तर तिथे सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये, जर तुम्ही स्वामी केंद्रामध्ये जात असाल तर तिथे सुद्धा औदुंबर वृक्ष हे असतंच. आणि औदुंबर वृक्ष हे अतिशय म्हणजे अतिशय दैवी शक्ती असणारं वृक्ष आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर हा उपाय करत असाल तर नक्कीच औदुंबर वृक्षाच्या आशीर्वादाने, दत्त महाराजांच्या आशीर्वादाने आपल्या इच्छा, मनोकामना लवकर पूर्ण होतात. तर उद्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कधी कराल? सकाळी केला तर अतिशय उत्तम, कारण सकाळची जी वेळ असते ती वेळ अत्यंत महत्त्वाची असते. अगदी 8च्या आतमध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर खूप चांगलं होईल. तर या उपाय कसा करायचा आहे, कशासाठी करायचा आहे, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदा ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. तर सर्वात महत्त्वाचं, उद्या गुरुवार आहे, audumberpanchami आहे. गुरुवार म्हटलं की आपण स्वामी चरित्र सारामृत म्हणा किंवा स्वामी महाराजांचा मंत्र जप म्हणा, या सेवा ज्या आहेत छोट्या छोट्या त्या करत असतो. तारक मंत्र म्हणण्याची सेवा म्हणा, या सेवांबरोबरच आपल्याला उद्याच्या दिवशी हा एक छोटा उपायसुद्धा करायचा आहे. तर उद्या काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गुरुवारच्या दिवशी आपण हळद घालून आंघोळ करायची आहे. हळद घालून जर तुम्ही आंघोळ करत असाल तर तुमचा गुरुग्रह बळकट होतो. तर हे झाल्यानंतर आपण काय करायचं, आपल्या देवघरातील देवपूजा करू शकता किंवा त्याच्या अगोदर हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर काय करायचं, औदुंबर वृक्ष जिथे कुठे असेल आपल्या घराजवळ तिथे जायचं आणि या औदुंबर वृक्षाचं एक पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आता हे पान जे आहे ते उद्याच्या दिवशी तुम्ही तोडू शकता का? तर बघा, <clears throat> खरं तर औदुंबर वृक्षाचं पान हे तोडू नये. म्हणजे सर्वात प्रथम आपण हात जोडून क्षमा याचना मागा की मला हे पान माझा उपाय करण्यासाठी पाहिजे आहे आणि त्यासाठी मी हे पान तोडणार आहे. महाराजांना सर्वात प्रथम विनंती करा की मी हे पान घेणार आहे किंवा मला पाहिजे आहे आणि मग हे पान तुम्ही तोडायचं आहे. असंच पान तोडून आणू नका. आणि या उलट जर तुम्हाला खाली पडलेलं पान भेटलं तर ते सुद्धा तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर औदुंबर वृक्षाची एकदम छोटीशी अशी काडीसुद्धा आपल्याला एक घेऊन यायची आहे.
जर तुम्हाला शक्य असेल तर आजच्याच दिवशी तुम्ही उंबराचं पान आणून ठेवलं तरीसुद्धा हरकत नाही आणि काडी आणून ठेवली तरीसुद्धा हरकत नाही. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी उद्याच्या दिवशी फक्त क्षमा याचना करून मगच पान तोडून आणायचं आहे. कारण औदुंबर वृक्षामध्ये श्री दत्त महाराजांचा वास असतो आणि असंच आपण ते पान तोडू नये किंवा असंच त्या झाडाला इजा पोहोचू नये, कारण साक्षात दैवी शक्ती ज्या आहे त्या त्याच्यामध्ये असतात. तर उद्याच्या दिवशी हे घेऊन आलात, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरासमोर हे पान स्वच्छ पुसून धुवून घ्यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे आणि देवघरासमोर बसल्यानंतर आपल्याला या पानावरती त्या काडीने दूध आणि हळद एका ठिकाणी मिक्स करून घ्या. गाईचं दूध जे असतं ते आणि हळद थोडंसं आपल्याला लागणार आहे. आणि आपल्या मनातील जी काही इच्छा असेल, धनासंबंधी असेल, घरासंबंधी असेल, पैशांसंबंधी असेल, गाडीसंबंधी असेल, मुलांसंबंधी असेल, करिअर संबंधी असेल, नोकरीसंबंधी असेल किंवा आजारपणासंबंधी असेल, जी काही तुमची इच्छा असेल ती इन शॉर्ट तुम्हाला लिहायची आहे. कशी लिहाल, जसं की नोकरी पाहिजे आहे तर नोकरी, किंवा मग पैसा पाहिजे आहे तर पैसा, असं एकदम छोट्या याच्यामध्ये की त्या पानावरती आपल्याला लिहिता आलं पाहिजे असं व्यवस्थितरित्या दूध आणि हळदीने आपल्याला ते उंबराच्याच काडीने ती इच्छा लिहायची आहे. आणि ही इच्छा लिहून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये एका प्लेटमध्ये हे जे पान आहे ते आपल्याला महाराजांसमोर दिवसभर ठेवायचं आहे. जर तुम्ही सकाळी करत असाल तर दिवसभर ठेवा, रात्रभर ठेवा. जर संध्याकाळच्या वेळी तुम्ही करत असाल तर मग तुम्ही रात्रभर ठेवू शकता. पण लक्षात ठेवा, उंबराचं पान तोडताना सुद्धा ते रात्रीच्या वेळी तोडू नका, अगोदरच तुम्ही तोडून आणायला हवं. त्याच्यानंतर आपली इच्छा लिहिल्यानंतर आपल्याला महाराजांना विनंती करायची आहे की माझी जी काही इच्छा असेल, तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी महाराजांसमोर आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि ही इच्छा जी लिहिलेलं पान आहे ती तसंच आपल्याला देवघरामध्ये दिवसभर आणि रात्रभर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, हे पान घ्यायचं आहे, एक लाल कपडा घ्या किंवा मग पिवळा कपडा घ्या, लाल किंवा पिवळा कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये हे पान बांधायचं आणि औदुंबराचं वृक्ष, ज्या वृक्षाखाली तुम्ही वृक्षाचं पान आणि फांदी काडी आणली होती तर त्याच औदुंबर वृक्षाखाली आपल्याला हे घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर पुन्हा आपल्याला त्या औदुंबर वृक्षाखाली प्रार्थना करायची आहे की मी या पानामध्ये माझी इच्छा लिहिलेली आहे, दत्त महाराज कृपया करून माझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ द्यात. आणि आपल्याला माहीत आहे की प्रत्येक गोष्ट करण्यासाठी, काहीही साध्य करण्यासाठी आपल्याला कर्म करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही अगदीच घरामध्ये बसून राहाल आणि म्हणाल की मला नोकरी मिळाली पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे, असं कधीही होत नाही किंवा पैसा आला पाहिजे, पैसा आला पाहिजे. काम केल्याशिवाय कोणत्याही गोष्टी फुकट कोणीही देत नाही. म्हणजे फुकट कोणतीही गोष्ट आपल्याला मिळत नाही. आयुष्यात एक एक गोष्ट जी आहे ना अगदी छोटीशी, तर त्याच्यासाठी सुद्धा कष्टच करावे लागतात आणि तेव्हाच त्या गोष्टी आपल्याला मिळतात. त्याच्यामुळे असा विचार नका करू की कष्ट न करता आपल्याला या गोष्टी साध्य होतील, अजिबात नाही. उपाय हे कशासाठी असतात, तर तुम्ही कष्ट करत असाल आणि त्या कष्टाला यश येत नसेल तर अशा वेळी तुम्ही उपाय करू शकता. आता जसं की तुम्हाला घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, पण तुम्ही खूप प्रयत्न करत आहात आणि त्याला यशच येत नाही आहे, किंवा मग तुमच्याकडे पैसा आहे किंवा मग पैसा नाही आहे पण थोडेसे पैसे आहेत आणि तुमची इच्छा आहे, परंतु ते कार्य करताना कुठेतरी अडचणी येतात, अडथळे येतात, मध्येच काहीतरी होतं. तुमची इच्छा तर खूप आहे परंतु असे अडथळे येतात ना, त्यावेळी असे उपाय जे आहेत ते नक्की करून बघायला पाहिजे. तर आपण हे पान घेऊन गेलात, तिथे <clears throat> महाराजांना आपल्याला बोलायचं आहे, विनंती करायची आहे औदुंबराच्या वृक्षाखाली बसून की माझी ही ही इच्छा आहे ही पूर्ण व्हावी. आणि त्याच्यानंतर एक छोटासा खड्डा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपली जी काही इच्छा असेल तर ती ठेवून त्या खड्ड्यावरती माती घालून द्यायची आणि अशा पद्धतीने आपली जी इच्छा आहे ती आपल्याला त्याच उंबराच्या झाडाखाली गाडून द्यायची आहे. त्याच्यानंतर पुन्हा प्रार्थना करायची, नमस्कार करायचा औदुंबर वृक्षाला आणि घरी निघून यायचं. बघा, हा उपाय जर तुम्ही उद्याच्या दिवशी करत असाल तर तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. त्याचबरोबर औदुंबर वृक्षाखाली उद्या एक तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे, हळद कुंकू अक्षदा पाणी अर्पण करायचं आहे औदुंबर वृक्षाला. या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा महत्त्वाच्या आहेत. उपायासोबतच तुम्ही या गोष्टीसुद्धा उद्याच्या दिवशी नक्की करा. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.